देशाच्या जनतेचा कौल काय आहे याचा अंदाज जाहीर झाला विविध चॅनल्स आणि संस्थांनी एक्झिट पोलचा अंदाज जाहीर केला दरम्यान यावर मराठा आंदोलक मनोज चरांगे यांनी प्रतिक्रिया दिली ते कोण पडलं कोण जिंकलं यांच्याशी आम्हाला अजिबात तेळ घेणार मी किंवा माझा मराठा समाज जाहीर निवडणुकीत नव्हतो आमच्या मताची किंमत होणं गरजेचं होतं गोरगरीब मराठ्याला किंमत दिली जात नव्हती माझ्या गोरगरीब मराठ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय राज्यातलं आणि ते आम्ही नाव घेऊन बोललो की याला पाळा त्यावेळेस त्या माणसाची प्रतिष्ठा लागली पणाला किंवा त्या समाजाची लागली माझा समाज निवडणुकीत नव्हताच फक्त आम्हाला आमच्या मताची किंमत होणं गरजेचं होतं आम्हाला किंमत दिली जात नव्हती गोरगरीब मराठ्यांना गोरगरीब मराठ्यांना स्वाभिमानच नाही अशा पद्धतीची वागणूक या लोकांकडून दिली जात त्याच्यामुळे आमचं आम्हाला स्वाभिमान दाखवणं गरजेचं होतं आता माझ्या गोरगरीब मराठ्याला किंमत आलेली माझ्या गोरगरीब मराठ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय राज्यातलं केंद्रातलं पान आलू शकत नाही त्यांच्या लक्षात आलेलं आहे म्हणून तो मोदी साहेब इथं होते हिरल परिस्थिती ह्या यांच्या भाजपाच्या काही स्थानिक चार पाच राज्याच्या नेत्यांमुळे घडलेलं आहे सगळेच घाण येत असं म्हणणार नाहीत आम्ही काही जणांमुळे हे घडलो होतो त्यामुळे माझ्या गोरगरीब मराठ्यांना किंमत आली कोण पडल नाही हे श्यामाला नाही देणं घेणं अजिबात देणं घेणं नाही पण मराठा समाजाला आव्हान आहे की कोणी पडला कोणी निवडून आला तरी आपण निवडून येणाराची पोस्ट करायची नाही पडणाराच करायचे कोणाचा जे जे कार बी नाही आणि कोणाला नावही ठेवायचं आपण शांत राहायचं हे मात्र मराठा समाजाला माझं कळकळीचं आव्हान आहे आपण शांत राहायचं ते मुद्दाम खोडी करायचा प्रयत्न करते करू त्या चुका किती करते बघू पण आपण मात्र सगळ्यांनी शांत राहायचे कारण आपण बी नड लागीपर्यंत सहन करणं आवश्यक आहे एक महिनाभरच्या आपण कुठंही कायदा सुव्यवस्था बिघडन असं कोणचही काम करायचं नाही कारण